दक्षिण सोलापूर तालुक्यातील गोदुताई नवीन विडी घरकुल बिराजदार पॉइंट क ग्रुप या भागातून एक धक्कादायक वास्तव समोर येत आहे. इथे सर्रास अवैध गॅसचा धंदा जोरात सुरू असून Parivartan Express Newsच्या कॅमेऱ्यात थेट कैद झालं आहे. खुलेआम रिक्षात गॅस भरला जातोय. हा धोकादायक प्रकार वळसंग पोलीस स्टेशन अंकित घरकुल पोलीस चौकीच्या हद्दीत सुरू आहे. दिवसा ढवळ्या सुरू असलेल्या या अवैध धंद्यामुळे स्थानिक नागरिकात तीव्र नाराजी आहे. प्रशासन असूनही कोणतीही कारवाई होत नसल्याने लोकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. येथील दृश्यांमध्ये स्पष्ट दिसते की गॅस सिलेंडरमधून थेट रिक्षात गॅस भरला जात आहे. सुरक्षिततेचे नियम धाब्यावर बसून हा व्यवहार सुरू आहे. अगदी थोड्याशा निष्काळजीपणामुळे कधीही मोठा स्फोट होऊन नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. गॅस हा ज्वलनशील पदार्थ असल्याने अशा प्रकारची धोकादायक हाताळणी गंभीर प्रमाणात घडू शकते. परिसरात सतत वाहनांची वर्दळ असते, प्रवासी ये जा करतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा अवैध व्यवसाय थांबवला नाही तर कधीही मोठी दुर्घटना घडू शकते अशी भीती स्थानिक पातळीवर व्यक्त होत आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा धंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू आहे. मग अशा उपस्थिती प्रश्न उपस्थित होतोय की प्रशासनाच्या नजरेआड हा प्रकार नेमका कसा सुरू होतोय आणि सर्वात मोठं म्हणजे या अवैध गॅस धंद्यावर कारवाई होणार तरी कधी?